आदरणीय सरांनी तसंच निकम मॅडम यांनी आपल्याला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेले आहे. याच्यामध्ये जवळपास सर्व मुद्दे त्यांनी कव्हर केलेले आहेत. तर सुद्धा मी दोन तीन गोष्टी सांगू इच्छितो. तर सरांनी सांगितलेलं आहे की मुलांनी शाळेत येताना किंवा शाळेत जाताना शक्यतो एकटे येऊ नये. आपल्यासोबत आपल्या मैत्रिणी असतील किंवा कोणी घरचे व्यक्ती असतील तर यांच्यासोबत शाळेत यायचं आणि जायचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, ज्यांच्या पालकांना शक्य असेल त्यांनी आपल्या लहान मुलांना शाळेत सोडवायला यायचं आहे आणि शाळेतून घेऊन जायचं आहे. तसेच जे आपण शाळेत येताना किंवा जाताना जे अनोळखी लोक भेटतील, कोणी पत्ता विचारण्याच्या बहाण्याने आपल्याशी बोलण्याचा प्रयत्न करतं, तर अशा लोकांना सुद्धा आपण त्यांच्यापाशी थांबायचं नाही, त्यांना ओढून जोरात ओरडून त्यांना तिथून हाकलून लावायचं आहे. किंवा तुम्हाला असं काही वाटलं की एखादा मनुष्य किंवा एखादा मुलगा तुमचा पाठलाग करत आहे किंवा तुमच्याशी जवळ साधण्याचा प्रयत्न करत आहे असं तुम्हाला जर वाटत असेल तर आपण मोठ्याने ओरडून, दिवसा कसं असतं, शेतामध्ये अनेक आपले लोक काम करत असतात, शेतकरी वर्ग असतो, तर त्यांच्या कानावर तो आवाज गेला म्हणजे ते तुमच्याबद्दल तात्काळ धावून येतील. तर अशा प्रकारच्या गोष्टी सगळ्यांनी लक्षात घ्यायच्या आहे. त्यानंतर शाळेमध्ये असताना सुद्धा शिक्षकांनी विद्यार्थ्यांची काळजी घ्यायची आहे. यासाठी आम्ही लवकरच विद्यार्थी संरक्षण दक्षता समिती स्थापन करणार आहोत. आता akole पोलीस स्टेशनकडून एक ग्रुप तयार करण्यात आलेला आहे की आपल्या akole तालुक्यातील जेवढ्या शाळा आहेत, शासकीय असतील, निमशासकीय असतील किंवा खाजगी शाळा असतील, तर या सगळ्या शाळांचे मुख्याध्यापक आणि akole पोलीस स्टेशन असा आपण ग्रुप 4 दिवसापूर्वी तयार केलेला आहे. तर सगळ्या शिक्षक वृंद असतील किंवा मुख्याध्यापक असतील, प्राचार्य असतील सगळ्या शाळांचे, यांना आम्ही विनंती करतो की आपल्या शाळांमध्ये जर असे काही गैरप्रकार होत असतील, कोणी बाहेरचे व्यक्ती डोकावत असतील किंवा आता मला बऱ्याच कंप्लेंट प्राप्त झालेल्या आहेत की काही लोक शाळा सुटण्याच्या वेळेस किंवा शाळा भरण्याच्या आधी ते शाळेचा जो परिसर असेल तर परिसरामध्ये किंवा रस्त्यावर कोणीतरी मुद्दाम मोटरसायकल घेऊन उभं राहतं किंवा मुला मुलींचा पाठलाग करतं, अशा गोष्टी घडू नयेत किंवा अशा गोष्टींना प्रतिबंध व्हावा, तर या गोष्टींसाठी आम्ही एक ग्रुप तयार केलेला आहे. त्यामध्ये आपले जे शिक्षक वृंद असतील त्यांच्या करवी किंवा आपण स्वतः या सगळ्या गोष्टींची खात्री करायची आहे, किंवा गावातील काही गावकरी असतील त्यांच्या निदर्शनात काही गोष्टी आल्या तर आपण या सर्व गोष्टी विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून आणि त्याच्या संरक्षणाच्या दृष्टिकोनातून आपला जो ग्रुप आहे त्यावर त्या शेअर करायच्या आहेत. आणि काही जर गंभीर प्रकारच्या घटना असतील तर सर्व शिक्षकांना माझी विनंती आहे की आमचा सुद्धा नंबर आता त्या ग्रुपमध्ये दिलेला आहे. आम्ही टीचर्स अँड अकोला पोलीस स्टेशनचा ग्रुप जो तयार केलेला आहे त्याच्यामध्ये तर आपला निसंकोच आपण तात्काळ आम्हाला आमच्या नंबरवर ताबडतोब कॉल करायचा आहे, म्हणजे जेणेकरून आम्ही तात्काळ संबंधितांना कारवाई करू शकू. तर आजचे कार्यक्रमाचे साठी आलेले आपले डीवायएसपी साहेब, निकम मॅडम, तसेच शिक्षणाधिकारी मॅडम, प्राचार्य आणि ज्यांनी आयोजकांनी हा कार्यक्रम केलेला आहे, तर या सगळ्यांचं जी एक मेहनत आहे ही कुठेही वाया जायला नको. आम्ही सर्व आपल्या पूर्ण परिसरातील विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांसाठी तत्पर आहोत. आणि <clears throat> जी 8 दिवसापूर्वी जी आपल्याकडे जी घटना घडलेली होती त्या घटनेमध्ये आरोपी अज्ञात असताना सुद्धा आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने तसेच कळस गावातील सरपंच असतील, तसेच पोलीस पाटील, तसेच तंटामुक्तीचे अध्यक्ष आणि त्यांची जी टीम होती यांनी आमच्या खांद्याला खांदा लावून सर म्हणजे रात्रंदिवस रात्रभर आमच्यासोबत, म्हणजे जसं पोलीस जसं प्रकारे काम करतो त्या प्रकारे यांनी आपल्यासोबत काम करून रात्रभर न जेवता न खाता आमच्यासोबत त्यांनी काम केलं आणि सदर आरोपी पकडून देण्यामध्ये त्यांनी मोलाची मदत केलेली आहे.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.